जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मी विक्रांत ढवळे स्वागत करतो V P VLOGS BARAMATI YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो आहे रॉयल किचन हाऊस या ठिकाणी. पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्ही बघत आहात, या पाठीमागे सगळ्या ए टू झेड किचनमध्ये लागणाऱ्या सगळे साहित्याची आज या ठिकाणी माझ्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर बऱ्यापैकी काय होतं की लग्न असल्यानंतर ना तुम्ही म्हणता की बा भांडी कुठे घ्यायची, बऱ्याच गोष्टी कुठे घ्यायच्या, मग त्यासाठी तुम्ही सर्च करत राहता. तर काळजी करू नका, गुगलला जाऊन सर्च करा रॉयल किचन हाऊस, तुम्हाला नक्कीच या ठिकाणी तुम्ही पोहोचताल. लोकेशन वगैरे तुम्हाला सगळं सांगणार आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. आणि आज या ठिकाणी ज्या ओनर आहेत ते आपल्याशी आज माहिती सांगतील की आता आमच्या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू मिळतात, जसं की तांबे पितळ म्हणा, त्यानंतर किचनमधले सगळे गॅस शेगडी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीची आज आपल्याला पुरेपूर माहिती मिळणार आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन प्रेस करायचं आहे, म्हणजे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
Welcome sir, royal किचनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. मॅडम तुमचं नाव?
माझं नाव सोनाली विकास जगताप.
ओके मॅडम, आज या रॉयल किचन हाऊसमध्ये तुम्ही आम्हाला काय दाखवताल?
हे पूजा आर्टिकल्स आहेत, याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकारची मूर्ती पाहायला मिळेल. जसं की या ज्या आहेत ह्या डायकास्टिंगमध्ये येतात.
हम्म
ही वरची जी आहे ती साधी एस ए पी मधून मध्ये येते ती मूर्ती.
हम्म
ह्याचे प्रत्येकाची प्राइस आपली वेगळी राहते, ही प्रत्येक नगावरती मिळलं जातं आपल्याला. तसेच ह्या नवीन समई आता आलेल्या आहेत, ह्याला महाराजा समई म्हटलं जातं.
हम्म
ही पुणा समई जी सात वातींची येते, बाकीच्या समयांना पाच वाती असतात, याला सात वाती येते.
हम्म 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 ओके.
तसंच हे पितळ, आता जास्त पितळच जास्त ही आहे, त्याच्यामुळं पितळमध्ये आपण हे पितळी डब्बे त्याला कलई केलेली आहे की जेणेकरून तुम्ही लिक्विडही ठेवू शकता किंवा असं खायच्या वस्तू, कलई असल्यामुळे त्यात काय त्याचा साईड इफेक्ट काय होत नाही शरीरावरती.
हम्म हम्म अच्छा.
नंतर हे पातेली, पातेली पण आपण तसेच ठेवलेली आहेत, कलई केलेले.
हम्म
खाली नंतर तवा, परात, म्हणजे पितळचे ऑल ओव्हर सगळं हे आपल्या एक दोन बस्ते पण पितळचे झालेले आहेत लग्नाचे.
ओके.
नंतर इकडे हे चिमणी, हे गॅस हॉब येतात, म्हणजे हे टू इन वन आहे.
हम्म हम्म
तुम्ही हॉब म्हणून पण यूज करू शकता आणि शेगडी म्हणून पण यूज करू शकता. याच्यामध्ये आपण काफ एक ठेवलाय, प्रेस्टीज, आणखीन सनफ्लेम एक आहे, आणखीन सूर्याची एक आहे.
हम्म हम्म अशा वेगवेगळ्या ब्रँडचे तुम्ही हे हब ठेवलेले आहे.
हा, ही नवीन लॉक सिस्टीमची आलेली आहे. असं तुम्ही क्लीन करण्यासाठी हे तुम्ही पूर्ण हे करू शकता. आणि प्रेस्टीजची आहे क्लीन करण्यासाठी, म्हणजे हे पण, आणि याचं याला काहीही होत नाही, म्हणजे की जसं की गरम झाल्यावरती काय तडे वगैरे जातात असं काहीही होत नाही याला.
ओके. हम्म ओके.
मॅडम, काय प्राइस जाते त्या शेगडीची आता सध्या?
इथून ही अकरा दोनशेला आहे, साडे दहा पर्यंत बसते आपल्याला.
एक्सचेंज तुमच्याकडे आहे का काय एक्सचेंज ऑफर?
हा आहे, एक्सचेंज आहे.
ठीक आहे, ओके. आणि ह्या रेग्युलर ज्या आहेत ना, त्याची काय प्राइस जाते?
हा ह्या रेग्युलर शेगड्या स्टीलमध्ये ह्या घ्यावा अशा साडेतीन हजारापासून स्टार्ट आहे.
ठीक आहे, ओके मॅम.
हे नंतर क्रोकरी, क्रोकरीमध्ये आपण बरेच प्रकार ठेवलेले आहेत. याच्यामध्ये खूप साऱ्या कंपनी, सोगो, परत रॉयल, आणखीन यमासिन एक आहे.
हम्म हम्म
यमासिन हा हा यमासिन आहे, हा मेड इन जपान येतो.
ओके.
यस,
हम्म ओके.
याच्यामध्ये आणखीन असे क्रोकरीचे वेगवेगळे म्हणजे नवीन नवीन तुम्हाला काय असेल ते नवीन नवीन प्रत्येक वेळेस आम्ही कलेक्शन आमचं चेंज होत राहतं आठ आठ दहा दहा दिवसाला.
हम्म
पूजेसाठी हे गिफ्ट्स म्हणून किंवा वास्तुशांतीला रिटर्न गिफ्ट म्हणून हे बरेच प्रकार ग्लासमध्ये एवढे हे आहेत आपले
हम्म
प्रकार. याच्यामध्ये संजीव कपूर, मिल्टन, सोगो, बोरोसिलिकेटेड.
हम्म
तसंच इकडे डिनर सेक्शन ठेवलाय, हा पूर्ण काचेचा सेक्शन ठेवला डिनर सेटचा. याच्यामध्ये पण संजीव कपूर पासून ते लावापाला, आणखीन तुमचं बोन इन चायना, नंतर हे मेलामाइन मध्ये येतं.
हम्म
इकडे थोडंसं आपण मीशो वगैरे याच्यावरती जे बघतो थोडंसं ते सेक्शन आम्ही इथे ठेवलेले, जेणेकरून कस्टमरला ऑनलाईन हे करण्यापेक्षा तुम्ही स्वतः पाहून इथे घेऊ शकता.
हम्म बरोबर आहे. आणि ऑनलाईन पेक्षा कधी ऑफलाईन खरेदी केलेली चांगली.
हा
हा सेट आहे का? हा कितीला बसतोय?
तो एकच मिनिट, हा चारशे पंचवीसचा आहे.
चारशे पंचवीसला आहे.
हम्म
ठीक आहे. नेक्स्ट मॅडम, हे असे छोटे छोटे.
इथे असं हा हे लग्नासाठी जातं बऱ्याचपैकी, लग्नात रुखवतात ठेवण्यासाठी.
हम्म
याच्यात छोटं सूप पण येतं. इथे खाली चूल पण ठेवलेली आहे आपण, आणि ही भाजलेली चूल आहे,
बरोबर आहे.
त्याच्यामुळे भिजली वगैरे काही झालं तर त्याचं काही होत नाही. हे आपण दिवाळीला जे मोठे मोठे कंपनीवाले आहेत त्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी ते हे जास्त चालतं दिवाळीमध्ये.
हम्म
हे नंतर हा सेक्शन प्लास्टिकमध्येच येतो, छोटे छोट्या घरी लागणाऱ्या वस्तू.
हम्म हम्म
इथे आपण तुम्ही बघू शकता, इथं लग्न बसासाठी केलेले सेपरेट सेक्शन इथं, जेणेकरून लेडीजला बसताना की बाबा आरामदायी असं नाही का, व्यवस्थित त्या पाहू शकतात.
हम्म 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 हा बरोबर आहे, कम्फर्टेबल.
हे आपले लग्नाचे बस्ते आहेत, हे तीन चार बस्ते आहेत. इथं बाकी कुकर वगैरे, वरती आमचं स्टोरेज आहे. हे कमी यातलं बऱ्यापैकी कमी झालेले आहे आता, काही कस्टमरला जे आवडले की कस्टमर तेच घेऊन म्हणजे घेतात.
ओके. हम्म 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 ओके.
इथं
हे छोटे छोटे बॉक्स वगैरे कितीला आहेत?
हा ह्या ह्या बरण्या आहेत, ह्या प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस राहते, पाचशे चारशे असे सेट एकशे नव्वद पासून स्टार्ट आहे.
हम्म हम्म तीन तीन भरण्याचा सेट आहे ना?
हा तीन तीन बरण्याचा.
तीन चार भरण्याचा.
हा लग्नात कसं होतं की सहा बरण्या द्यावं लागतं, मग त्यातलं ते पटकन चॉईस करून घेतात.
हम्म हम्म.
हा कटलरी सेक्शन आहे, म्हणजे तुमच्या आज चॉईस होतात, आम्ही दाखवणार किती तुम्ही हे करणार का, मग ते कसं होतं कस्टमरला हे पाहून ते इझिली घेऊ शकतात.
बरोबर आहे,
नवीन नवीन काय आलं की ते अडकवलं जातं.
बरोबर आहे.
इथं कॅसरॉल जे चपाती ठेवण्याचे डबे आहेत, त्याच्यामधून प्लास्टिक ते स्टील हॉट केसेस तुमचं बारा तास गरम राहणं इथपर्यंत हे आहेत.
हम्म सगळंच आहे.
नंतर इकडे थोडंसं ॲल्युमिनियम मधले ठेवलेले,
हम्म हम्म हम्म
हे पिंप आहे असं. नंतर हे विनोद हा स्टीलचा कुकर येतो, हे विनोद जास्त चालतं, म्हणजे सध्या तर स्टीलमध्ये जास्त लोकांनी ही केलेले, ॲल्युमिनियम आणि ब्लॅक कोटेड असे नको वाटते लोकांना, त्याच्यामुळे स्टीलमध्ये ते एक जास्त आहे.
हम्म हम्म बरोबर आहे.
हे चहा साखरेच्या डब्यांचं एक सेक्शन आहे की जेणेकरून नवरी मुलीला बाबा इझिली ती चॉईस करू शकते तिचं.
हम्म हम्म बरोबर आहे. हे नाईफ आहे.
हा हे नाईफ आहे आणि हे कांगारू ब्रँडचे आहेत की तुम्ही जसं यूज कराल तसं त्याची धार वाढत राहणार आहे.
अगदी बरोबर आहे.
इथं सगळं टिफिन सेक्शन आहे, वरती बॉटल टिफिन, नंतर ते मिनी मिक्सर आहेत हे छोटे छोटे, हे नवीन तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये ती यूज करण्यासाठी.
हम्म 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 हम्म
हे नंतर डोसे तवे वगैरे, तर तो सेक्शन हा इथे केलेला आहे.
मॅडम साधारणतः किती ब्रँडचे तुम्ही आता सध्या, म्हणजे मिक्स ब्रँड आहेत ना, आता मी पाहतोय समोर की वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड आहेत ना सगळे?
खूप आहेत, हा खूप आहेत. म्हणजे ऑरेंज आहे, फ्युचर एक आहे, सुरुची मधला एक आहे,
हम्म हम्म
असे दोन तीन प्रकारचे ब्रँड आम्ही मेन मेन ठेवलेले आहेत. जास्त कसं फ्युचरच जास्त चालतो, जर त्यातल्या त्यात लोक कस्टमरला जेणेकरून आल्यावरती रिटर्न जाऊ नये त्यासाठी आम्ही काही लोकल ब्रँड खाली थोडेसे ठेवलेले आहेत.
ओके, बरोबर आहे. या दुकानात आल्यानंतर ना म्हणजे खाली हात माणूस जाणारच नाही, त्याला सगळंच मिळतंय इथं.
हे सगळं आता हे थोडंसं तर रिकामं झाले, आमचे चार पाच बस्ते झालेत <laughs> त्यामुळे थोडंसं आता हे झाले, भरायचं राहून राहिले आमचं हे.
ठीक आहे ठीक आहे. हम्म
इथं पूर्ण कळशी हंड जे आहेत, म्हणजे पूजेला म्हणा किंवा वरववाळणीचं झालं किंवा लग्नात काय काय आता स्टीलच्या हंडा कळशी कमी आणि तांब पितळचे जास्त द्यायला लागल्यात, त्यासाठी तसं केलं.
हम्म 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 बरोबर आहे.
हे सगळे समयाचे सेट आहेत, आपल्या समय जास्त जातात,
हम्म हम्म बरोबर आहे. नाही दिसताना दिसतंय ते किती भरपूर समय वेगवेगळ्या प्रकारचे आहे.
पूजा आर्टिकल्स मध्ये जास्त हे होते आपल्याकडे.
जास्त तुमची खरेदी पूजा ह्याच्यामध्येच आहे.
हा पूजा आर्टिकल्स मध्ये आहे. इथला पाठीमागचा जो डिस्प्ले तुम्ही पाहताय ना, तो आपण आठ ते दहा दिवसाला चेंज करतो, म्हणजे नवीन काही जे आलं ते प्रत्येकच ते लावलं जातं.
हम्म हम्म बरोबर आहे. हा छोटा छोटा भांड्यांचा सेट कितीला आहे?
तो तीन हजारापासून ते सा दुसरा जो आहे सात हजाराचा आहे. खाली पाठीमागं जो बॉक्स आहे तो सात हजाराचा आहे. त्यात हेवी भांडे जसे की आपले वापरायचे भांडे कसे असतात तसे, म्हणजे आपल्याकडे मटेरियल म्हणाल तर उडन पासून सगळं आहे, मातीचे आहेत, उडनचे आहे, स्टील, कॉपर, ब्रास आणि ट्रायप्लाय मध्ये एक येतं, ते ट्रायप्लाय पण आपल्याकडे आहे.
हम्म हम्म बरोबर आहे. ओके. हम्म हम्म
नंतर इथं तुम्ही पाहत असाल बघा, हे क्रोकरीचे नवीन सेक्शन, जसं जसं हे येतं, हे पेस्ट्रीचं आहे, पेस्ट्री ठेवण्यासाठी.
हम्म
हे बार्बिक्यू, इलेक्ट्रिक बार्बिक्यू आहे हे.
हम्म हम्म
नंतर हे सगळे आता नाही का कसं होतं लेडीजला कसं वाटतं की आपल्याकडे आपल्या किचनमध्ये सगळ्याच वस्तू वेगळं, मा दुसरीपेक्षा माझ्याकडे वेगळं काहीतरी असावं म्हणून ह्या हे केलं.
बरोबर आहे.
तुम्ही एक कप म्हणून पण यूज करू शकता आणि हे प्लेट स्नॅक्ससाठी पण यूज करू शकता, म्हणजे टू इन वन याचा आहे. आणि हे ब्रँडेड आहे, यमासी म्हणून जपानची कंपनी आहे त्याचं ते आहेत.
हम्म हम्म.
हे बघ, हे ग्लोल प्लेटेड प्लेटेड आहे. हे ह्याचं जे आहे हे आहे तशी तुमची शाईन राहणार आहे.
बरोबर आहे.
हे असे सेक्शन आपण प्रत्येक वेळेस हे चेंज होतं, एक दोन दोन महिन्यातनं चेंज होतं. हे मेन मेन ह्याला हे होतं. नंतर इकडे हे ड्रायफ्रुट्स बॉक्स आहेत, हे पण नवीन आहे. हा इलेक्ट्रिक डोसा तवा आहे.
हम्म हम्म. त्याचं कसं आहे थोडंसं सांगा.
जर हे चालू केल्यावरती नंतर हे याच्यावरती थोडंसं तूप किंवा तेल लावायचं. नंतर आपण जसं डोसा हे करतो तसं हे करून त्याच्यावरती स्टीलचं किंवा काचेचं झाकण ठेवायचं आणि ते हे करा बनवायचं.
हम्म हम्म. ठीक आहे, ओके ओके. सा प्राइस काय साधारणतः त्याची?
याची प्राइस एकच मिनिट,
वॉरंटी पण असेल ना त्याला?
हा याची वॉरंटी आहे एक वर्षाची आहे. एक हजार वॅटचं आहे हे, याच्यावरती प्राइसचं ठिकाण आता गेलेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि हे जे गोल्डन मधले जे चमचे दिसतात हे?
हा हे पितळी नाही आहे, ग्लोड प्लेटेड आहे. साडेतीन पर्यंत बसतो हा सेट.
हम्म हम्म. ओके.
हंड्रेड वॉशेस म्हणजे अजून तर काही एक आम्ही सेल केलं त्याची अजून काही कंप्लेंट नाही आली नाही आलेली.
कुणाची कंप्लेंट नाही आली. Okay okay
कसं होतं, जसं तुम्ही ब्रँडेड वस्तू घेता त्याचा त्याचा मेंटेनन्स पण तसा राहतो, तुम्ही कसा यूज करताय त्याच्यावर पण डिपेंड राहतं.
ओके. या ठिकाणी हा जो हे जे काय प्राइस आहे हा काचेचा?
त्याचे चौदा साडे चौदाशेला बसतो हा.
हा, पण ते मटेरियल कोणतं आहे? टिफिन ग्लास काचेच आहे.
हा काचेचा आहे, हो पूर्ण काचेचा आहे हा.
ओके,
एक एक ते दीड लिटर ह्याच्यात तुमचा ज्यूस बसू शकतो आरामशीर.
अगदी बरोबर आहे. ते दिसताना किती छान दिसते, खूप असं वेगळे असं.
इकडे सगळे ट्रेचं सेक्शन आहे.
हम्म हम्म.
आता आपण हे असं का केलंय, थोडंसं काय काय डिस्प्ले असा लावलाय की जेणेकरून आलेल्या कस्टमरला स्वतःची चॉईसने त्यांना करता यावं.
बरोबर आहे.
कारण दाखवते कसं होतं, हे भरपूर डिझाईन आहेत, आम्ही दाखवून किती दाखवणार ना.
कुकरचे? हम्म हम्म. अगदी बरोबर आहे,
आणि कसं होतं कधी कधी आपण जे दाखवतो ते आवडत नाही, त्यांची वेगळीच आवड राहते काहीतरी, मग त्यातनं ते हे चॉईस करू शकता.
अगदी बरोबर आहे. हम्म हम्म. वेगळंच आहे.
हे बाथरूम सेट आहे, हे वाळूच्या मातीपासून बनवलेले, म्हणजे समुद्राची जी माती राहती त्याने हे बनवलेलं आहे.
हम्म हम्म. त्याची काय प्राइस जाते मॅडम?
हा साडे साडे पंधराशे पर्यंत बसून जातो हा. हे चार ह्याचे हे सोप केस आहे ब्रश ठेवण्यासाठी, हे ब्रश ठेवण्यासाठी, हे पाण्याचा ग्लास आहे आणि हा डिस्पेन्सर आहे.
हम्म हम्म. ओके.
हे साडेआठशे पर्यंत बसतात.
हम्म हम्म ह्या पण वस्तू आहेत ना लाकडाच्या.
हा, हे वुडन ट्रे आहेत,
हम्म हम्म
याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहेत. हे नोविटा ब्रँडचे एक आहेत.
हम्म हम्म तोही ट्रेच आहे.
हा हा पण ट्रेच आहे. याच्यामध्ये पण दोन तीन प्रिंट होत्या.
हम्म हम्म
एक मोनोलिसाचं जे प्रिंट येते ती एक त्याच्यामध्ये होती, ती एक सेल म्हणजे सेल आउट झालेली आहे ती आता.
ओके.
हे आता नवीन वुडनमध्ये आता आलेलं आहे कटलरी सेट, पळपूट, बेलना. आता आपल्याकडं पळपूट जो आहे तो ओरिजिनल सिसमचा मिळ मिळतो की पळपूटच्या आपल्याकडं स्टार्टिंग साडेतीनशे पासून ते साडेतीन हजारापर्यंत पळपूट आहे.
हम्म हम्म
हा साडे अकराशेचा आहे. पण पूर्ण हा पूर्ण एक ही आहे राऊंड, म्हणजे की जेणे फुगणार नाही हे लाकूड तुमचं.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये दहा इंचापासून अकरा इंच, बारा इंच असे तीन साईज मिळतात.
ओके. बरंच तुम्ही माहिती सांगितली. अजून काय सांगताल आमचे जे व्ह्युअर्स आज तुम्हाला बघत आहेत, आज काय सांगताल? बार बारामतीमध्ये भरपूर अशा काय म्हणतात मेटलचे शॉप आहेत, किचनचे शॉप आहेत, आज आपल्या ठिकाणी तिथून लोक का खरेदी करतात, त्याच्या पाठीमागचं कारण काय?
आपलं कसं मेन आपलं फर्निचरचं आहे, स्वराज फर्निचर म्हणून आपण जवळजवळ वीस बावीस वर्ष झालं बारामतीमध्ये कार्यरत आहोत स्वराज फर्निचर. व्हायचं कसं की फर्निचर घेतलं की लग्नाच्या तिथं विचारलं जायचं की तुमचं फर्निचर एवढ्या क्वालिटीचं आहे, मग तुम्ही भांड्याचं का ठेवत नाहीये. पण त्यावेळेस कसं लॉक लॉकडाऊन ह्या ह्या पिरियडमध्ये माझी मुले लहान असल्यामुळे थोडंसं आम्ही ते हे केलं. पण जरा मुलं मोठी झाल्यावरती मग मिस्टरांनी मला हे चालू करून दिलं की हे तू इझिली मग हे करू.
अच्छा.
आपण कसं केलं, जसं आम्ही फर्निचरची गॅरंटी देऊ शकतो तशी आम्ही आमच्या स्टीलच्या भांड्याची गॅरंटी देऊ शकतो. ॲरिस्टो म्हणून आम्ही ब्रँड ठेवलेला आहे. दुसरं अजून मिक्स काहीच नाहीये त्याच्यामध्ये. जसं की एखादी म्हणजे बस्त्यात कसं होतं की आता सर्रास कसं बघितलं जातं की क्वालिटीचं दिलं पाहिजे की जेणेकरून बाबा नावं नको पुढे ठेवायला, आपल्या मुलीला काही बोलले जाणं असं लोकांच्या स्थिती राहती.
हम्म हम्म
आणि ह्यात कसं आहे, जेवढ्या जेवढ्या वस्तू म्हणजे तुम्ही पहिलं मोस्टली एकच लिस्ट राहायची, त्या लिस्टनुसार माणसं भांडी घ्यायची. पण आता नाही, आता हे असं आपण केल्यामुळं ह्यात आणखीन वस्तू वाढत गेल्या, जवळजवळ शंभर दीडशे वस्तू तर आरामशीर होत जातात बस्त्यामध्ये.
नक्कीच नक्कीच बरोबर आहे.
आपल्याकडे बस्ते तीस हजार तीस पस्तीस हजारापासून ते ऐंशी नव्वद हजारापर्यंत भांड्याचे बस्ते झालेले आहेत.
बरं, तिथं फर्निचर घेतल्यानंतर दुसरं ऑप्शन येतं की किचन मधली भांडी कुठे घ्यायची, मग त्यासाठी तुमचं हे ऑप्शन चांगलं आहे.
हा, हे हे ऑप्शन आम्ही केले आहे. आणि तिथं फर्निचर घेतलं, इथं भांडी घेतली की आपण जागा पोच सगळं ते वस्तू त्यांच्या नेऊन देतो,
बरोबर आहे, नक्कीच.
असं केलेलं आहे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आज खरंच खूप छान माहिती दिली जे आज आमचे व्ह्युअर्स बघत आहे आणि जे आज आमच्या महिला भगिनी बघत आहेत, जे आमचे व्ह्युअर्स बघत आहे, यूट्यूबमधला जो परिवार माझा पाहत आहे, त्यांनी खरंच या ठिकाणी या आणि खरंच खूप चांगल्या वस्तू आहेत. जसं की मॅडमनी सगळ्याच व्हिडिओमध्ये कव्हर केलं, किचन हब म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या लागणाऱ्या तुम्हाला कप म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तांब्याचे वस्तू म्हणा, पितळाच्या वस्तू म्हणा, वेगवेगळ्या ब कपबशी म्हणा, सगळ्या सगळ्या गोष्टी किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही इथनं अजिबात नाराज होऊन जाणार नाही. काही तुम्ही मागा, इथं तुम्हाला मिळणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारे सेट केलेलं आहे. म्हणजे बाकीच्या ठिकाणी गेल्यानंतर कसं की त्या ठिकाणी बसताना प्रॉब्लेम येतो आपल्याला, बसायचा का नाही हाही आपण विचार करतो. पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती हायजीन ठेवलेलं आहे बसण्यासाठी. तुम्ही एखादा बसता लग्नाचा खरेदी करण्यासाठी बसता आला तर बसण्यासाठी लेडीजलाही तिथं सोय केलेली आहे आणि चांगलं असं एकदम व्यवस्थित वातावरण आहे, एकदम स्वच्छ सुंदर. तर चला, कसा व्हिडिओ वाटला नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्ही या ठिकाणी जर शॉपिंग केली असेल त्यांनी मला कमेंट करू शकता. त्यांचं लोकेशन, कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला सगळं देणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार, तोपर्यंत धन्यवाद.